नमस्कार मित्रांनो, पावसाळ्याच्या दिवसात अंगाला खाज येण्याची समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवते. खाज आल्यानंतर त्वचेवर लालसरपणा येतो. याशिवाय पळ पुरळसुद्धा येते. खाज येण्याची अनेक कारणं असतात. पावसाळ्याच्या दिवसात पखांच्या हवेखाली पंख्यांच्या हवेखाली जास्त वेळ झोपल्यानंतरही खूप खाज येते. आणि याशिवाय आहारात चिंच, डाळिंब, डाळीचं पीठ, टोमॅटो, पालेभाज्या असे पदार्थ खाल्ल्यानंही खाज येते. लिव्हरमधून टॉनिक्स बाहेर येते येत असतील तेव्हाही हा त्रास होतो. याचा शीतपित्त असे म्हणतात. वेळीच या आजाराला रोखले नाही तर हा आजार पसर पसरत जातो. खाज संपूर्ण अंगाला येत असेल तर तुम्हाला वात वाताचा त्रासही असू शकतो. याची वेळीच काळजी घेतली नाही तर एल्किजमा एल्किमामध्ये याचे रूपांतर होऊ शकते. एल्किमा ही एक बिमारी आहे. हळद कुटुंबाच्या तेलात मिसळून याची पेस्ट बनवा. ही पेस्ट ज्या ठिकाणी खाज येते तिथे लावा. काही वेळेत तसंच ठेवल्यानंतर धुवून घ्या. तुम्हाला चांगला परिणाम दिसून येईल. खाज असलेल्या ठिकाणी ॲलोवेरा जेल लावल्यास खाज इतरत्र पसरत नाही. एलोवेरा स्किनवर लावून जवळपास अर्धा अर्धा लावून ठेवल्यानंतर धुवून टाका. कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुवा. रोज दोन ते तीन वेळा लावून शकता. अंग लवंगात असणारे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीऑक्सिडेंट गुण खाज कमी करण्यास मदत करतात. पण हे लावताना काळजी घ्याय घ्यायला हवी. तुम्ही लवंगाचे तेल नारळाच्या तेलात मिसळून लावू शकता. नारळाचे तेल अंगाला लावल्यानं खाजेपासून आराम मिळतो. याशिवाय नारळाचं तेल लावल्यानं तुम्हाला गारवा मिळतो. तर ही माहिती तुम्हाला चांगली.